झुंजार S C सदोतीस न्यूज उस्मानाबाद. धाराशिव बस स्थानकावर संध्याकाळच्या आठ वाजलेले आहेत आणि या बस स्थानकावर अनेक प्रवासी चार ते पाच तासापासून या ठिकाणी ताटकळत थांबलेले आहेत. या ठिकाणी कुठलीही बस वेळेवर नाही किंवा या ठिकाणी कुठलंही या बसस्थानकाला व्यवस्थापन नाही आणि या ठिकाणी बऱ्याच अडचणीला या प्रवाशांना तोंड द्यावं लागतं लागत आहे. आपण पाहूयात या ठिकाणी काही वृद्ध व्यक्ती प्रवासासाठी थांबलेले आहेत आणि ते किती वेळापासून थांबलेले आहेत हे आपण जाणून घेऊया. मामा, किती वेळापासून थांबला हो तुम्ही?
पाच वाजल्यापासून.
आणि गाडी एक पण गेली नाही ना?
नाही, बासनामरा गाडी गेली नाही.
भातंब्रा गाडी गेली नाही.
नाही, वैराग.
वैरा गाडी गेली नाही.
गेली नाही.
म्हणजे तुम्ही बाजारला आलो होतो का?
हा, नाही, बाजाराला सकाळी काय नाही आला.
बाजारला आलो. होय.
पहिला रोज गाडी असते, जात मग लोक थांबली.
म्हणजे पाच वाजल्यापासून आतापर्यंत गाडीच नाही.
गाडीच नाही.
म्हणजे गाडीचा टाइम तुमच्या कितीचा आहे?
पावणे सातचा.
पावणे सातचा. तरी आतापर्यंत गाडी नाही, एक तास झालं.
हा.
पाच वाजल्यापासून थांबलोय.
आणि जायचंय तुम्हाला कुठे?
इंदापूर बार्शीकडलं.
बार्शीकडे. म्हणजे पाच वाजल्यापासून आतापर्यंत बार्शीला एकही गाडी नाही.
परांडा गाडी लागली होती पण त्यात लय गर्दी होती,
पूर्ण गर्दी होती म्हणून चढता आलं नाही.
दारापर्यंत माणसं होती म्हणून जाता आलं नाही.
कौडगाव कौडगाव.
किती वेळ झाला थांबला?
किती वेळ? तास दीड तास.
तास दीड तास झाला. बार्शीला गाडी आतापर्यंत नाही.
नाही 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 सहा वाजल्यापासून नाही.
कुठे जायचं मामा?
कौडगाव.
तुम्हाला?
खानापूर.
खानापूर. आतापर्यंत गाडीच नाही. दोन तास झाले.
दोन तास झाले.
नाही, हा. कुठे जायचं मामा तुम्हाला?
नारी.
नारीला. गाडी आतापर्यंत नाही.
नाही.
किती वेळ झालं?
आता एक भिवंडी गेली पण ती घेतली.
बरं, ती गर्दी असल्यामुळे तुम्ही गेलो नाही.
सोलापूर.
सोलापूरला गाडी किती वेळ झाला थांबला तिथं?
आणि दहा पंधरा मिनिटं झालं.
दहा पंधरा मिनिटं. कुठे जायचं मावशी तुम्हाला?
वाघोली.
वाघोलीला. किती वेळ झालं गाडी नाही?
लय वेळ झालं नाही.
लय वेळ झाला नाही. तुम्हाला?
मग आम्हाला वरी माळावरून जात्या.
ताई, तुम्हाला कुठे जायचंय?
शिंदेवाड्यापासून.
आम्हाला कळंबला जायचंय.
कळंबला. किती वेळ झालं गाडी नाही?
एक तास झालं गाडी नाही.
एक तास झाला.
अर्धा तास उशिरा गेली. एका गाडीला ड्रायव्हरची कुणीतरी वारल्यामुळे ते दुसरा ड्रायव्हर बघायला लागला.
नाही नाही, एखाद्या गाडीचं ठीक झालं, कारण कंटिन्यू चालू आहे, हीच असंच चालू आहे. तुमचा डेपो मॅनेजर तिथं नाही, बुकिंग ऑफिसर नाही.
माझं नाव काढू तिकडं काढ, मला बाहेर थांबू दे, मला लवकर जायचं.
आणि नाही बाबा, काढायलो आम्ही, थांबा. या ठिकाणी मोठा गाजावाजा करून बस स्थानकाचा लोकार्पण सोहळा एक मे रोजी पालकमंत्री व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या हस्ते पार पडला. बस स्थानक सुरू असलेल्या बाजूस एकूण अकरा प्लॅटफॉर्म असतानाही एकही गाडी प्लॅटफॉर्मवर लावली जात नाही. यामुळे बस स्थानकात दुपारी सावलीच्या आश्रयाला बसणाऱ्या प्रवाशांचा धावाधाव होते, तर व्यवस्थापनाचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचेही दिसून येते. या सर्व गैरसोयीविषयी अधिक माहिती घेण्याकरिता आगारात गेले असता एकही स्टारवाला अधिकारी या ठिकाणी उपलब्ध असल्याचे दिसून आले नाही. बुकिंग अधिकारी व गार्ड रूम तसेच आगार प्रमुख यांच्या कॅबिन ज्या ठिकाणी आहेत या कॅबिनलाही कुलूप असल्याचे दिसून आले. तसेच या ठिकाणी अनेक बस आगारात उभ्या असताना देखील या बस या बस चालक वाहकांना उपलब्ध करून देण्यासाठी अधिकारीच उपलब्ध नसल्यामुळे प्रवाशांचे हाल होताना दिसत आहे. या सर्व प्रकाराला दोन ते तीन महिन्यांनी सेवानिवृत्त होणारे उस्मानाबाद धाराशिवचे विभाग नियंत्रक शिस्त लावून सेवानिवृत्त होतील का, असा प्रश्नही या ठिकाणी उपस्थित पडल्यावाचून राहत नाही. तसेच आगार प्रमुखांनीही याकडे पूर्णपणे लक्ष देण्याची गरज आहे. या ठिकाणी आत्ता सध्या या ठिकाणी आगार प्रमुखच उपलब्ध नसल्यामुळे दाद कोणाकडे मागावी आणि संध्याकाळचे आठ वाजून गेलेले आहेत तरी देखील या ठिकाणी बस उपलब्ध होत नाही, हे मोठे दुर्दैव आहे.
बुकिंग बुकिंग कॅबिन बंद. अधिकाऱ्यांना कोणी वाली दिसून येत नाही. गार्ड कॅबिन बंद.
तरी माननीय पालकमंत्री व राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांना प्रवाशातर्फे विनंती करण्यात येते की आपण या आगाराकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन याकडे कारवाई स्तव प्रस्ताव तयार करून व्यवस्थापन करणे गरजेचे आहे.